गोदाकाठी श्रीरामाच्या दर्शनासाठी भाविकांची होई दाटी. भक्तीची भूक भागल्यावर पोटपूजेसाठी पावले वळती सिया डायनिंग हॉलच्या. नाशिककरांसाठी सिया डायनिंग हॉल घेऊन आले आहे अस्सल महाराजा बैठक पद्धतीचं जेवण. आमच्या परिपूर्ण चविष्ट जेवणाची खासियत म्हणजे गावरान तुपातील पुरणपोळी आणि सर्व जेवणात गावरानी तुपाचा वापर. विशेष म्हणजे ग्राहकांना जेवणात प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेता येणार आणि सर्व पदार्थ हे अनलिमिटेड मिळणार.
आलो होतो. जेवण खूपच सुंदर होतं. त्याच्यात सर्व्हिस आणि एकदम छान मिळाली. बाकी जेवणाच्या तर आम्हाला भाज्या खूप आवडल्या, मस्त ते सुंदर होती.
आयटम तर सगळेच चांगले आहेत, पण मला आज वांग्याची, त्याच्यानंतर भेंडीची भाजी प्रामुख्याने जास्त आवडली. मी नाशिककरांना एक विनंती करेन की आपण एकदा इथे येऊन अवश्य टेस्ट घ्या.
आम्ही नेहमी सिया डायनिंग हॉलमध्ये जेवायला येतो. इथले जेवणाची क्वालिटी एकदम चांगली असते. नाशिकमध्ये सर्वात चांगलं जेवण आम्हाला इथलं आवडतं.
नाशिक शहरामधील प्रसिद्ध असे किराणा मालाचे होलसेल व्यापारी माननीय मोहनलाल रामजी अँड सन्स, रविवार कारंजा नाशिक यांनी परिवारासह सिया डायनिंग हॉल, पंचवटी कारंजा नाशिक यांना सदिच्छा भेट दिली. यावेळी राजू काका वडेरा, मनोज शेठ वडेरा, निलेश शेठ वडेरा, पिंटू शेठ वडेरा, चिंटू शेठ वडेरा, हर्ष वडेरा, मोहनलाल नमकीनचे संस्थापक अध्यक्ष लाला शेठ जोबनपुत्रा, भगत शेठ जोबनपुत्रा, कोटू शेठ जोबनपुत्रा, करण जोबनपुत्रा वडेरा व जोबनपुत्रा महिला वर्ग व चिल्ड्रन पार्टी उपस्थित होते.
नमस्कार. सिया डायनिंग हॉलमध्ये आज आम्ही सहपरिवार, आम्ही 30 लोक परिवारचे मेंबर एकत्र आलेलो आहे आणि नाशिकमध्ये असा डायनिंग हॉल एवढा स्वच्छ, एवढा हायजेनिक आणि इतकी चांगली सर्व्हिस देणारा डायनिंग हॉलमध्ये ह्याचा नंबर आम्ही एक नंबर देतो यांना. आणि यांच्या आहार घेऊन मला नाही वाटत एवढी वस्तू असून एका वस्तूमध्ये नाव ठेवण्यासारखं नाही. हरेक वस्तू खूपच चांगली अप्रतिम बनवलेली आणि सर्वांनी 100% नाशिककरांनी त्यांना प्रतिसाद द्यावा. हे फक्त त्यांच्या पुरता नाही, हे संपूर्ण आपल्या नाशिकची डेव्हलपमेंट आहे आणि त्याच्यात आपण सहभागी व्हावं आणि एकदा तरी सिया डायनिंगमध्ये यावं. पुढच्या वेळेस ती टेस्ट तुम्हाला घेऊन येईल इकडं. धन्यवाद.
सिया डाइनिंग हॉल का खाना बहुत अच्छा है, घर जैसा खाना है. आह्वान करता हूँ कि सिया डाइनिंग हॉल में खाना खाने एक टाइम आना चाहिए.
सिया डायनिंग हॉलच्या संचालिका रंजना बत्तासे यांनी नाशिक शहरातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा देत चवदार आणि रुचकर अनलिमिटेड जेवणासह सोबत स्वीट्स उपलब्ध आहे, तेव्हा एकदा आपल्या सिया डायनिंग हॉल येथे जरूर भेट द्या असे आवाहन केले.
नमस्कार, सिया डायनिंग हॉलच्या डायनिंग हॉलमधून बोलते. सर्वात पहिले तर दीपावली आणि पाडव्याच्या भाऊबीजेच्या सर्व ग्राहकांना आमच्या पूर्ण परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. आणि आज ह्या प्रसंगी भाऊबीज आणि पाडवा हा अमूल्य क्षण एकाच दिवशी आल्यामुळे सर्वांचा आनंद हा द्विगुणित झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये जसं नवरा बायकोच्या प्रेमाचा गोडवा पाडवा असतो आणि भाऊ बहिणीच्या प्रेमाच्या गोडीशिवाय जशी भाऊबीज नसते आणि त्याच्या जोडीला जसं सिया डायनिंग हॉलच्या जेवणाची गोडी नसेल तर काहीच मजा नाही, तरी पण तुम्ही आमच्या सिया डायनिंग हॉलला येऊन भेट द्यावी.
सिया डायनिंग हॉलतर्फे सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर मग कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता सिया डायनिंग हॉलच्या अस्सल शाकाहारी स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: पहिला मजला, दालवाला आर्केड, पंचवटी कारंजा, नाशिक. अधिक माहितीसाठी 7709063480, 7755915921 आणि 7755915931 या क्रमांकावर संपर्क साधावा.
नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.